पोपट झालेला आहे. ही गाडी नाही आहे, हे फक्त इंजिन आहे. फक्त इंजिन आहे, गाडी नाही. गाडी अजून कधी येते माहीत नाही, पण 3 वाजून 10 मिनिटाचं टायमिंग आहे. गेलं इंजिन, फक्त इंजिन होतं. अजून आता आम्हाला थांबायला लागतंय, 10 मिनिटं वेळ आहे. आहे मित्रांनो, आत्ता बघा आम्ही आहेत पुणे स्टेशनला आणि पुणे स्टेशन ते गाणगापूर बाय ट्रेन प्रवास किती सोपा प्रवास आहे, किती खर्च होतो आणि कसं जायचं, तिथं गेल्यावरची व्यवस्था काय आहे, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये आम्ही सांगणार आहोत. आत्ता पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे पुणे स्टेशन आहे. घरापासून इथपर्यंत PMT बस स्टॉपने बसने आम्ही आलेलो आहोत. तर स्टेशनला आहे बघा, सगळे सोबत आहोत आम्ही. आणि स्टेशनवरून आता आम्ही इथून ट्रेन येणार आहे आमची रात्रीचं 2 वाजता. तर 2 वाजताच्या गाडीने आम्ही जाणार आहे. सकाळी 7 वाजता आम्ही गाणगापूरला पोहोचणार आहोत आणि येताना गाणगापूरचं दर्शन घेऊन आम्ही अक्कलकोट स्वामी समर्थाचं दर्शन घेणार आहोत. तर हे पहा, तुम्हाला पूर्ण हा प्रवास दाखवणार आम्ही आहे, किती स्वस्त आणि किती सोपा प्रवास आहे, तिथे गेल्यावर राहण्याची व्यवस्था कशी आहे, जेवणाची व्यवस्था कशी आहे. मित्रांनो हे बघा, 1:55 गाडीचं टायमिंग होतं आणि गाडी तब्बल 3 वाजून 10 मिनिटांनी आहे, म्हणजे खूपच लेट झालेली आहे. पूर्ण रात्र आम्ही स्टेशनवरती आहेत आत्ता. हे बघा तुम्ही पाहू शकता, 3 नंबर प्लॅटफॉर्मला आता गाडी आलेली आहे. आणि ही गाडी तुम्हाला दिसते, गाडी आलेली पाठीमागून. ही गाडी आहे 3 वाजून 10 मिनिटांनी गाडी हलणार आहे इथून, म्हणजे खूप लेट झालं आहे. उद्या सकाळी आता आपल्याला तिथं लेट होणार आहे, पण तरीसुद्धा आम्ही तुम्हाला पूर्ण दर्शन दाखवणार आहेत. तिथं राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था काय आहे ते दाखवणार आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. बघा गाडी आलेली आहे आता आणि 3 वाजून 10 मिनिटांनी बरोबर आता इथून गाडी हलणार आहे. मुलं पण झोपलेले नाहीत. ते बघा सारंग झोप आली का? झोप आली नाही म्हणतोय तो, पण चेहऱ्यावर सांगतो त्यांच्या झोप आली. झोप आली का मला? नाही आली. हे रात्रभर तोंड चालू आहे यांचं. आत्ताच जेवल्यात, परत बिस्किट खाल्लेत, यांचं चालूच आहे खाणं. अरे गाडी नाही, ती इंजिन आहे. हे बघा अजून सुद्धा आमचा पोपट झालेला आहे. ती गाडी नाही आहे, हे फक्त इंजिन आहे. फक्त इंजिन आहे, गाडी नाही. गाडी अजून कधी येते माहीत नाही, पण 3 वाजून 10 मिनिटाचं टायमिंग आहे.
गेलं इंजिन, फक्त इंजिन होतं. अजून आता आम्हाला थांबायला लागतंय, 10 मिनिट वेळ आहे. तर पाहूया, पाठीमागून पण एक गाडी आलेली आहे. आता याच्या पाठीमागे ती गाडी असू शकते. मित्रांनो, 3 वाजून 13 मिनिट झालेले आहेत, 3:13. हे बघा, स्क्रीनवरती पण दिसेल तुम्हाला आणि वॉचमध्ये पण दिसेल. 3 वाजून 13 मिनिट आणि 3 वाजून 13 मिनिटांनी गाडी आता आलेली आहे. आता सकाळी आम्हाला 6च्या टायमिंगला आम्ही जाणार होतो. आता 6:30, 7, 7:30 पण वाजू शकतात. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला पूर्ण गाणगापूरचं दर्शन, संगमबाबाचं स्नान, तीर्थस्नान आणि जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था कशी आहे हे पूर्ण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. हे बघा, फायनली गाडी आता आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. ही गाडी आहे
आणि गाडी नसती तर
कोयंबतूर एक्सप्रेस, मुंबई कोयंबतूर, लोकमान्य टिळक टर्मिनल सोडून येते गाडी ही. त्याच्यामुळे लेट झाली असेल, कारण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल सोडून येणाऱ्या गाड्या सगळ्या आलेल्या आहेत. फक्त ही गाडी आज खूप लेट झाली. तर तुम्हाला पूर्ण प्रवास मी दाखवणार आहे. आपलं बुकिंग आहे AC डब्यामध्ये. तर बघा, सगळे खुश आहेत आता गाडी आली तर. हे बघा, समोर एक असतो जनरल डबा. मित्रांनो, जनरल डबा आहे हा. फुल पॅक गर्दी आहे जनरलमध्ये. हा एक जनरल आहे, तरी जागा आहेत बसण्यापुरती, बसू शकतो आपण याच्यामध्ये पण. आपलं सीट तिकीट AC आहे. B2, आपण B2च्या खाली उभे आहोत. स्क्रीनवरती दिसतंय B2.
काय लगेच
हा कोणता आहे? F1.
First AC होत आहे हे बघून.
चला, बॅगा घ्या.
हा चला, कोणता?
हे बघा, सारंग, साधना कशा बॅग घेऊन चाललेले आहेत मस्त. चला चला, B2 मध्ये चला, चला फास्ट. B2 बघा, B2. काय नाही, घाई करू नका बाळा, थांबा, घाई करू नका. त्यांना उतरू द्या. इथून चला आतमध्ये, इथून जाऊ द्या, लोक जाऊ द्या आतमध्ये एकदा.
भेटू गाडी सगळी.
दोन दरवाजे असते, पलीकडचं एक आहे. सर, आली गाडी? पूर्ण रात्र गेली ना?
आता ब्रश करायचं पण टेन्शन नाही राहिलं.
हा, आता काय तोंड चालूच आहे ना, आता काय ब्रश करतात. चला मधले पुढे चला, मध्ये बसू नका.
मित्रांनो बघा, सोलापूरला उतरलेलो आहे आम्ही. ती होती आमची गाडी आणि याच गाडीने आम्हाला लेट केलं आहे 1 तास, पण कवर केलं रस्त्याने त्यांनी अर्धा तास. गाडी लेट झाल्यामुळे मित्रांनो आमचा प्लॅन चेंज झालेला आहे. आता आम्ही गाणगापूरला जाणार नाही आहेत. आम्ही स्वामी समर्थांचं अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणार आहोत. ही गाडी आहे, इथं आम्ही सोलापूरला उतरलेलो आहोत आणि इथूनच आम्ही रिटर्न जाणार आहोत. आता अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन आपण तुळजापूरला जाणार आहोत. तुळजापूरला तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन नंतर रिटर्न आपण जाण्याचा प्लॅन आहे. झोप झाली ना? झोप लागली का? आता झोप लागली का? तंबाखू खाते बघा आता, याची झोप झालेली नाही. आणि कविताला तर गाडी खडखडत वाजत होती, गाडी झोपच नाही लागली तिला. प्रवीण झोप लागली का? झोप लागली का? चला.
गाडी क्रमांक 11013 Lokmanya Tilak Terminus Coimbatore Junction Express platform क्रमांक 5.
इथून आपण बाहेर जाणार आहे आता. हे पदचारी मार्ग आहे ब्रिजवर जायचा आणि ब्रिजवरून आपण कोणत्या तरी साईडला बाहेर पडून तिकीट काढूया.